Geo Marathi, ते धडक ते धडक.
प्रवाशांनो, विटा, बेंगलोर, कृष्णगिरी, सेलम, अविनाशी आणि कोईमतूरच्या प्रवासाची चिंता सोडा, कारण SR tours and ट्रॅव्हल्सने आपल्यासाठी सुरू केले आहेत अत्याधुनिक सेवा सुविधांनी युक्त वातानुकूलित स्लीपर कोच ब्रँड गाड्या, त्याही अगदी अल्प दरात. एवढेच नव्हे, कोल्हापूर, कराड, विटा, आटपाडी, हैदराबाद आणि विजयवाडा या ठिकाणासह सातारा, कराड, विटा, आटपाडी, नांदेड, नागपूरसाठी देखील आमची नवी सेवा लवकरच सुरू करत आहोत. कमी दरात आणि सुखकर प्रवासासाठी स्क्रीनवरील नंबरवर संपर्क करून आपले बुकिंग निश्चित करा. केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे, तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi News.
नववी, दहावी, 11वी, 12वी सायन्स, नीट, JEE, CET, NATA अशा सर्वच स्पर्धा परीक्षांसाठी नंबर 1चा पर्याय म्हणजे Shri Rajlakshmi royal academy of science, Vita. कारण इथे मिळतो
Number 1 result,
Number 1 teaching quality,
Number 1 infrastructure.
सर्व गुणवंत विद्यार्थ्यांना लाखो रुपयांची स्कॉलरशिप.
आमच्या सर्वांगीण विकास आणि पर्सनॅलिटी डेव्हलपमेंटसाठी अनेक नाविन्यपूर्ण उपक्रम.
गरजू व अभ्यासू विद्यार्थ्यांसाठी दत्तक योजना.
आणि म्हणूनच इथे गुणवत्ता हे संस्कार.
आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच निश्चित करा त्याचा प्रवेश Shri Rajlakshmi royal academy of science, Vita येथे.
आपल्या दमदार कार्यामुळे विट्यातील नेचर केअर फर्टिलायझर ही कंपनी पुन्हा एकदा चर्चेत आली आहे. राज्यस्तरीय पुरस्कार वितरण सोहळ्याच्या निमित्ताने नेचर केअरने पुन्हा मोठा आदर्श घालून दिलाय. समाजात पुरस्कार विक्रीचा बाजार सुरू असताना नेचर केअरने मात्र पुरस्कारालाच मोठा सन्मान मिळवून दिलाय. प्रसिद्धीच्या बाजारात बदनाम झालेल्या या पुरस्कार प्रणालीला नेचर केअरने मात्र मोठा आधार दिलाय. पैसे घेऊन नव्हे, तर लाखो रुपयांचे धनराशी बक्षीस रूपाने प्रदान करून नेचर केअरने पुरस्काराचा सन्मान अबाधित ठेवलाय. निसर्ग संवर्धनासाठी भरीव योगदान देणाऱ्या शेतकऱ्यांना नेचर केअरने पुन्हा एकदा सन्मान प्राप्त करून दिलाय. त्यानुसार 10 शेतकऱ्यांची निवड करून त्यांना लाखो रुपयांच्या बक्षिसाची देखील घोषणा नेचर केअरकडून करण्यात आली आहे. नेचर केअरचे मॅनेजिंग डायरेक्टर जयदेव बर्वे आणि कामाक्षी बर्वे यांनी याबाबतची माहिती दिली आहे. त्यानुसार बुधवार 7 मे रोजी विट्यात हा दिमाखदार पुरस्कार वितरण सोहळा संपन्न होणार आहे.
सेंद्रिय कृषीभूषण आणि नैसर्गिक शेतीचे ज्येष्ठ अभ्यासक राजेंद्र भट यांच्या हस्ते हा पुरस्कार वितरण सोहळा संपन्न होणार आहे. तर या पुरस्कार वितरण सोहळ्यासाठी सुप्रसिद्ध अभिनेत्री सायली संजीव उपस्थित राहणार आहेत.
पुरस्काराचं स्वरूप 51,000 रुपये आणि मानपत्र हे पण आहे. पण या लोकांचं कामच इतकं विशेष होतं की आम्हाला हे पुरस्कार या लोकांना जर नाही मिळाले तर त्यांच्यावरती अन्याय होईल, म्हणून आम्हाला उत्तेजनार्थ 3 बक्षिसं आणि एक विभागून आणि एक विशेष पुरस्कार असा द्यावा लागला.
मुख्य पुरस्कार जे आहेत त्यांचं स्वरूप असं राहील 51,000 रुपये आणि मानपत्र. नंतर विशेष पुरस्कार जो आहे त्याचं देखील स्वरूप आहे 51,000 रुपये आणि मानपत्र. उत्तेजनार्थ जे 3 पुरस्कार आपण देणार आहोत त्याचं स्वरूप असं राहील 21,000 रुपये आणि मानपत्र.
विट्यातील नेचर केअर फर्टिलायझर ही कंपनी आपल्या प्रामाणिक आणि निस्वार्थी कार्यासाठी नेहमीच अग्रेसर असल्याचे पाहायला मिळते. परंतु गेल्या 2 वर्षांपासून सुरू केलेल्या राज्यस्तरीय पुरस्कार वितरण सोहळ्याच्या निमित्ताने नेचर केअर पुन्हा एकदा आदर्शवत ठरली आहे. एकीकडे समाजात पुरस्कार विक्रीचा बाजार सुरू असताना नेचर केअरने मात्र पुरस्कारालाच मोठा सन्मान मिळवून दिला आहे. अनेक ठिकाणी पैसे घेऊन पुरस्कार विक्री होत असून पुरस्कारांचा बाजार मांडला जात आहे. परंतु नेचर केअरने मात्र शेती आणि निसर्ग संवर्धन क्षेत्रात मूलभूत आणि भरीव योगदान देणाऱ्या व्यक्तींचा शोध घेऊन त्यांचा यथोचित सन्मान करण्याची संकल्पना 2 वर्षांपासून राबवली आहे. नेचर केअरच्या या प्रामाणिक आणि उत्कृष्ट कामगिरीमुळे समाजासाठी प्रामाणिकपणे झटणाऱ्या पात्र लोकांना सन्मान मिळत आहेच, परंतु बदनामीच्या बाजारात अडकून पडलेल्या पुरस्काराचा देखील सन्मान अबाधित राहिला आहे. त्यानुसार यंदाच्या वर्षी वृक्षारोपण, वृक्ष संवर्धन, जंगल निर्मिती, जैवविविधता याविषयी भरीव कामगिरी करणाऱ्या लोकांना सन्मानित करण्याचा निर्णय नेचर केअरने घेतला होता. त्यानुसार यंदाच्या पुरस्कारासाठी आशिष वेले, पुणे, कृषीतज्ञ व पॉलिसी मेकर, अरुण नाईक, कोल्हापूर, माध्यमतज्ञ, जयंत बर्वे, सेंद्रिय शेतीतज्ञ, सौ कामाक्षी बर्वे, उद्योजिका यांची निवड समिती गठीत करण्यात आली. या निवड समितीने अर्जदारांची मुलाखत आणि प्रत्यक्ष कामाची पाहणी करून अंतिम पुरस्कार्थीची यादी जाहीर करत मोठ्या सन्मानाची घोषणा केली. हा पुरस्कार सोहळा बुधवार दिनांक 7 मे रोजी विटा येथे संपन्न होणार असून श्री राजेंद्र भट, सेंद्रिय कृषीभूषण, नैसर्गिक शेतीचे ज्येष्ठ अभ्यासक यांच्या हस्ते या पुरस्काराचे वितरण होणार आहे. तसेच महाराष्ट्रातील कान्हा, पेंच व ताडोबा या अभयारण्यातील वन्यजीव, जंगल संरक्षण व पर्यटन यासाठी महाराष्ट्र शासनाची ब्रँड अँबॅसेडर सुप्रसिद्ध अभिनेत्री सायली संजीव या देखील या सोहळ्यासाठी उपस्थित राहणार आहेत. बघूया नेचर केअरचे मॅनेजिंग डायरेक्टर जयदेव बर्वे आणि कामाक्षी बर्वे नेमके काय म्हणालेत.
नमस्कार, मी Jaydev Barve, managing director, Nature Care Fertilizers Private Limited, Vita, जिल्हा सांगली. आम्ही दरवर्षी महाराष्ट्र राज्यामध्ये जे लोक काहीतरी वेगळं काम करतायत अशा लोकांना आम्ही पुरस्कृत करतो, हे आपल्याला माहिती आहे. यावर्षीचा जो आमचा विषय होता तो वृक्ष संवर्धन, वृक्ष लागवड आणि जंगलवाढ. सगळीकडे आपण आता बघतोय उन्हाळ्याचे दिवस आहेत, 42 डिग्री, 43 डिग्री एवढं टेम्परेचर कधी जात नव्हतं, प्रचंड उकडतंय असं सगळं आपण ऐकतोय. आणि याचं कारण म्हणजे आपणच आहोत, कारण वृक्षसंपदा आपण झपाट्याने संपवत चाललोय. आणि काही झपाटलेली लोक हे झाडं लावतायत, ती जगवतायत, ती वाढवतायत, याच्या मागे काम करतायत. 2 वर्षापूर्वीपासून जो पुरस्कार सुरू केला आम्ही राज्यस्तरीय, त्याचं यंदाचं विशेष रूप आम्ही ह्या विषयाला दिलं आणि म्हणून जंगलवाढ हा विषय घेऊन आम्ही याच्यामध्ये लोकांना आवाहन केलं की आमच्यापर्यंत अर्ज पाठवा, तुमचं काम पाठवा. अतिशय आनंदाची बाब म्हणजे 72 अर्ज आमच्यापर्यंत महाराष्ट्र राज्यातून आले. पैकी पहिल्या फेरीत आम्ही 54 निवडले, दुसऱ्या फेरीमध्ये 24 निवडले आणि त्या 24 जणांच्या मुलाखती आणि प्रत्यक्षदर्शी म्हणजे आमची लोकं तिथपर्यंत गेली, त्यांना भेटले, बघितलं त्यांचं काम आणि त्यातून आम्ही 10 पुरस्कार द्यायचं ठरवलं. वास्तविक 5 पुरस्कार हे आमचं दरवर्षीचं म्हणजे आम्ही जे ठरवलेलं ते 5 पुरस्कारांपुरतं मर्यादित आहे. पुरस्काराचं स्वरूप 51,000 रुपये आणि मानपत्र हे पण आहे. पण या लोकांचं कामच इतकं विशेष होतं की आम्हाला हे पुरस्कार या लोकांना जर नाही मिळाले तर त्यांच्यावरती अन्याय होईल, म्हणून आम्हाला उत्तेजनार्थ 3 बक्षिसं आणि एक विभागून आणि एक विशेष पुरस्कार असा द्यावा लागला. आणि तो कमिटीने जो आमचा निर्णय घेतला तो आम्ही सगळ्यांनी सर्वमान्य करून या पद्धतीने या सगळ्यांना पुरस्कार देण्याचं यावर्षी ठरवलंय. निवड समितीमध्ये मुख्यत्वे डॉक्टर आशिष वेले, श्री अरुण नाईक, माझे बाबा जयंत वामन बर्वे, अनिरुद्ध बर्वे आणि माझी सुविद्य पत्नी कामाक्षी बर्वे या सगळ्यांनी मुख्य याच्यामध्ये काम केलं. मी स्वतः, सुजित पाटील आणि अमृत कुलकर्णी हे निवड समितीचाच भाग होतो, पण आम्ही याच्यामध्ये निर्णय प्रक्रियेमध्ये मुद्दाम नव्हतो, कारण या लोकांना आम्ही हा सगळा पूर्णपणे अभ्यास करण्यासाठी या गोष्टींची विनंती आम्ही केली होती. निवड समितीच्या आग्रहानुसार हे यंदाचे 5 पुरस्काराची संख्या 10 वर गेली, कारण 3 मगाशी म्हणल्याप्रमाणे उत्तेजनार्थ आणि एक विभागून आणि एक विशेष पुरस्कार. तर या पुरस्कारांची पुरस्कर्त्यांची नावं मी कामाक्षीला सांगतो की तिने सांगावं, कारण ती निवड समितीचा एक भाग होती. या पुरस्कार वितरण सोहळा जो आम्ही करतो आहोत तो 7 मेला विट्यामध्ये संध्याकाळी श्री राजेंद्र भट, की जे अत्यंत सेंद्रिय शेतीसाठी वाहून घेतलेलं मोठं नाव आहे आणि त्यांना अनेक पुरस्कारांनी सन्मानित केलेलं आहे, त्यांच्या हस्ते आणि अभिनेत्री सायली संजीव जी आज महाराष्ट्राची जंगलाची ब्रँड अँबॅसेडर आहे, या दोघांच्या म्हणजे त्यांच्या हस्ते आणि हिच्या उपस्थितीत हा एसटीमध्ये काही खास निमंत्रितांसाठी हा सोहळा होणार आहे आणि या सगळ्या लोकांना आम्ही विट्यामध्ये बोलवणार आहोत. माझी सर्व विटेकरांना अशी विनंती आहे की आम्ही पण काही झाडं लावायचा प्रयोग चालू केला. आम्ही 200 झाडं गेल्या वर्षी कराड रस्त्याला लावली. आपल्या विट्यात येणारे अनेक रस्ते आहेत, चालायला जाणारी अनेक मंडळी आहेत, सोळकाई टेकडी आहे, तर या सगळ्यांच्यापासून काहीतरी अनुभव घेऊन, काहीतरी यांच्याकडनं शिकून आपण सुद्धा या पद्धतीने काही काम करू शकलो तर चांगल्या पद्धतीने निसर्ग संरक्षण, पर्यावरण पूरक आपण काम करू असं मला वाटतं.
त्या निमित्ताने या पुरस्कारांची घोषणा करण्याकरता आपण आज सगळे जमलेलो आहोत. अनिरुद्ध बर्वे यांनी पहिल्यापासून या सगळ्याची छाननी करणं, अर्ज मागवणं, त्याचा डेटा मेंटेन करणं हे खूप छान काम केलं. अमृत कुलकर्णी GM आमचे आहेतच ऑपरेशन्स नेचर केअर, आणि सुजित पाटील, आणि या तिघांचं योगदान मोठं आहे.
नमस्कार, मी कामाक्षी बर्वे. निवड समितीने अर्जदारांची जी मुलाखत घेतली होती, प्रत्यक्ष कामाची जी पाहणी आमच्या लोकांनी ऑन स्पॉट जाऊन केलेली होती, त्यांच्याकडून जे व्हिडिओच्या माध्यमातून किंवा फोटोच्या माध्यमातून काम आमच्यापर्यंत पोचलं होतं, त्याच्यातून पुरस्कार्थींची जी यादी केली गेली आहे ती अशी आहे. मुख्य 5 पुरस्कार आहेत, त्याऐवजी विभागून पुरस्कार जाहीर करावा लागतो आहे, त्यामुळे 6 पुरस्कार एकूण असतील. पहिला पुरस्कार आहे आमचं ग्रीन लातूर वृक्ष फाउंडेशन लातूर, वृक्ष संवर्धन समिती बार्शी, चंद्रशेखर आणि शिवांगी दातार संगमेश्वर, रोहन रक्षिता फाउंडेशन गोंदवले. आणि विभागूनचे पुरस्कार आहेत, त्याच्यातला पहिला पुरस्कार आहे सर्व सामाजिक संघटना कर्जत आणि दुसरा पुरस्कार आहे संकल्प वनराई छत्रपती संभाजीनगर. हे दोन्ही पुरस्कार विभागून असतील. पुढचे पुरस्कार आहेत हे उत्तेजनार्थचे पुरस्कार आहेत. त्यातला पहिला पुरस्कार आहे गावच्या लेकीचं झाड करकंब, जिल्हा सोलापूर.
जिल्हा सोलापूर.
दुसरा पुरस्कार आहे निसर्गप्रेमी मित्रमंडळ पेठ वडगाव आणि तिसरा पुरस्कार आहे प्राध्यापक RK Patil Bidri. याच्याच बरोबर विशेष पुरस्कार जो आपण जाहीर केलेला आहे, बायोडायव्हर्सिटी या विषयामध्ये काम करणारे जे तज्ज्ञ आहेत डॉक्टर अंकुर पटवर्धन पुणे, असे एकूण 10 पुरस्कार निवड समितीने जाहीर केलेले आहेत, जो सोहळा आपण 7 मेला पाहणार आहोत.
पुरस्काराचे स्वरूप.
मुख्य पुरस्कार जे आहेत त्यांचं स्वरूप असं राहील 51,000 रुपये आणि मानपत्र. नंतर विशेष पुरस्कार जो आहे त्याचं देखील स्वरूप आहे 51,000 रुपये आणि मानपत्र. उत्तेजनार्थ जे 3 पुरस्कार आपण देणार आहोत त्याचं स्वरूप असं राहील 21,000 रुपये आणि मानपत्र.
उन्हाळ्याची तीव्रता वाढत आहे, पण आता काळजी करायची गरज नाही, कारण विराज डेअरी घेऊन आले आहेत विराज फ्लेवर्ड मिल्क, जे देते दुधाचे पोषण, सुंदर चव आणि थंडावा. त्यामुळे आता उन्हाळ्यामध्ये थंडावा मिळण्यासाठी, छोट्या मुलांना टेस्टी खाऊ देण्यासाठी अनहेल्दी ऑप्शन्सपासून मिळवा सुटका. विराज डेअरीच्या हेल्दी फ्लेवर्ड मिल्क सोबत कडक उन्हामध्ये रहा हेल्दी आणि ॲक्टिव्ह.
Geo Marathi, ते धडक ते धडक.